हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, आज हरतालिकेचं पूजा असतं, जे की माता पार्वतीनं तप करून महादेवांना म्हणजे महादेव त्यांना हवा होता, तर महादेवच त्यांना पती म्हणून त्यांच्या रूपात त्यांना हवं होता, तर त्यांच्यासाठी त्यांनी व्रत केलेलं पार्वती मातेनं. तर गणपती आगमन व्हायच्या आदल्या दिवशी हे हरतालिकेचं पूजा केलं जातं. बघा, असे विडे ठेवायचे आणि विड्यांच्यावर आपल्याला बेसिक म्हणजे माहीतच आहे, हळकुंड, खारी, सुपारी हे सगळं ठेवून पूजा करून घ्यायचं. आणि जे कर्दळीची फांदी असतात ते किंवा केळीचं पाण्याचं फांदी जे आपल्याला मिळेल ना, ते चौरंग ठेवून चौरंगावर ब्लाऊज पीस घालायचा नवीन आणि त्याच्यावर मूर्ती ठेवायची आणि साईडला समई लावून कर्दळीचं किंवा केळीचं फांदी बांधून घ्यायचं असं चौरंगला. आणि हे असे आपले सगळे डहाळी घेऊन यायचे, ज्यामध्ये गौरीचं सुद्धा असतं, हराळी आगाडी जे काय आपल्याला हवं ते सगळं त्यामध्ये घालून घेऊन यायचं. आता कुठं जास्त मिळत नाही, खेडेगावात म्हटलं की लगेच सगळं अवेलेबल होऊन जातं, मिळतं, पण शहरामध्ये म्हटलं की विकत मिळतं. आणि नदीला जाऊन नदीसनं वाळू घेऊन यायचं. जर शक्य नसेल तर आसपास कुठेही मिळाले तर वाळू घरी आणून स्वच्छ धुवून त्याची महादेवाची पिंड तयार करायची. ज्या चौरंगाच्या समोर एक पाट ठेवून त्या पाटावर आपल्याला असं वाळूचं महादेवाचं पिंड करून असं त्याला रांगोळी वगैरे काढून व्यवस्थित पूजा करून घ्यायचं. वस्त्र घालायची, फुलं घालायची, बेलपान घालायचं. कर्दळीच्या पानावर बघा ते आपलं वाळूचं पिंड केलेलं आहे. आणि ज्यांना मिळालं नसेल फांदी वगैरे ते झाडाची, तर त्यांच्यासाठी एक्स्ट्रा आणून ठेवलेलं आहे बघा. आणि हे असं हराळीसुद्धा आपल्याला घालायचे आहे थोडी थोडी घेऊन, जसं बायका पूजा करायला येतील तसं ते थोडं थोडं घेऊन असं घालायचं असतं हरतालिकेला. बघा, हरतालिकेच्या मध्ये गणपतीचं छोटंसं मूर्ती आहे आणि समोर महादेवाचं पिंड, असंही आपल्याला बाजारात मिळून जातात मूर्ती, ते घेऊन येऊन असं पूजा करायचं. आणि हे बघा, जे आता वाहिलेलं दाखवलं तुम्हाला फांदी, तसं वाहायचं. आणि हे हरतालिकेचं असं पूजा कसं मांडायचं आणि कथा कशी वाचायची ते सगळं ह्या पुस्तकात दिलेलं असतं. हे असं पुस्तक कुठंही मिळून जातं आपल्याला. हे पुस्तक वाचायचं असतं. पूर्ण पूजा मांडून झाल्यानंतर सुवासनी बायका येऊन पूजा करून झाल्यानंतरनं हे पुस्तक वाचायचं असतं. बघा, हे असं मी सगळं पूर्ण तुम्हाला ओपन करून दाखवलेलं आहे. शेवटी मी पुस्तकसुद्धा वाचलेलं आहे, ते तुम्हाला दिसेल, पण ते तुम्हाला ऐकवलं असतं, पण शेवटी कसं आहे माहिती आहे का, कॉपीराईट पडतं व्हिडिओला, त्यामुळं ते वाचलेलं नाही मी तुम्हाला, म्हणजे असं ते आवाज नाही हे केला. आणि बघा, हे कसं आता बायका येतील ना तसं पूजा करून घ्यायला. ताटामध्ये केळी, हळदी कुंकू, विडा, तांदूळ, कापूर, अगरबत्ती आणि पंचामृत हे सगळं प्रत्येक बायका घेऊन येतात. प्रत्येकाने आपल्या घरात एकट्याने केलं तरी चालतं किंवा एखाद्याच्या घरात सर्वांनी जाऊन एकत्र मिळून केलं तरीही चालतं. जसं जसं बायका येतील तसं तसं ते ते त्यांनी जे जे आणलेलं असतं साहित्य ते सगळं घालून पूजा केलं जातं त्यांनी. आणि मग सगळ्यात शेवटी पुस्तक वाचलं जातं आणि नैवेद्य आपण भात दहीचा नैवेद्य आधी दाखवायचा. हे सगळं मंचवर आहे ना, चौरंगावर सगळं पूर्ण भरलं जातं. एवढं असं बायकांनी येऊन एकत्र येऊन हे केलं जातं. खूप छान वाटतं एकत्र येऊन केलेलं आणि फळसुद्धा मिळतं. ते मनात एक काहीतरी आपली इच्छा धरायची आणि ते येत्या वर्षापर्यंत पूर्ण होईल असं उपासना करायचं असतं आणि उपवास राहायचं असतं त्या दिवशी, म्हणजे आज हरतालिकेच्या दिवशी. बघा मी पुस्तक वाचलेलंसुद्धा दाखवलेलं आहे, पण ते कॉपीराईट पडेल म्हणून नाही हे केलं. आणि शेवटी आरती बघा केली, 5 आरती किंवा 2 आरती म्हटलं जातं. इथं आम्ही 5 आरती म्हटलं आणि सगळ्यांनी आरती करून झाल्याशिवाय ती आरती खाली ठेवायची नसते. मग शेवटीची मी धूप लावल्यानंतर परत एकदा शेवटचं तुम्हाला व्हिडिओ करून दाखवलेला आहे. किती छान मस्त असं आरास झालेला आहे देवाचं हरतालिकेचं. आणि सगळ्यात शेवटी मग ओटी भरून झालं सगळ्या स्त्रियांचं, सुहासनी बायकांचं, 5 बायकांना ओटी भरलं जातं. जे काय आपलं विडा केळी जे आणलेलं असतं बघा, हे असं ताट तयार करून पूजेला न्यायचं असतं. आणि हे असं आपलं वाळूचं पिंड तयार करायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी देवाचं ते सगळं विसर्जन करायचं असतं. आणि पूर्ण.